आणि आता ऐंशी टक्के पोरी इंस्टाग्राम जॉईंट आहेत. अकाउंट आहे पोरीचं इंस्टाग्राम अकाउंट, येळभर भुकात्यात इंस्टाग्राम. आणि इंस्टाग्रामचं कसं राहतं, आता मी सावळा आहे का काळा आहे? आपल्याला काळा म्हणल्यावर राग येईल बरं. मी तुमचं मा भांडण होईल. मी कावळा आहे का आपलं, हा हा काळा आहे का सावळा आहे? पटकन बोला. सावळा आहे, बरोबर आहे ना? मी आता तुमच्या पुढे कसं आहे? सावळा आहे. फोटो गोरा आहे. म्हणजे कबरे मांडे पोर असेच फोटो काढे, बोकडे बस, कुत्रे बस, म्हशी बस, काळा चष्मा घाल, फोटो काढायचे. आणि ते फोटो कुठे टाकायचे? इंस्टाग्रामला. पुरी पागल. एखाद्या पुरीला एखादं शिंगरू आवडलं का तिने लगेच हाय हाय एच I हाय, ते शिंगरू लगेच वाय हाय हाय वाय आ आ हा.